सांगा.
माझं नाव उमा उमा हांडे आहे. मी बल्लारशाला राहते आणि गणपतीवाड्यात माझं घर आहे.
अच्छा,
दोन मुली आहे आणि मला गळ्याला त्रास होता इथं.
बरं. ऍक्च्युली नेमका तुम्हाला त्रास काय होता?
मला थायरॉइडची गाठ होती.
बरं,
तर ते थायरॉइडची गाठ 10 वर्षापूर्वीपासूनच होती थोडी थोडी.
अच्छा, 10 वर्षापासून होती.
मग हो.
बरं, या थायरॉइडसाठी अगोदर तुम्ही कुठं कुठं दाखवलं आणि किती खर्च केला?
मी पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये दाखवलं.
बरं
त्यांना मला ब्लड टेस्ट वगैरे करायला सांगितलं होतं, थायरॉइड चेक करायला सांगितलं होतं.
बरं
तर मी पूर्ण टेस्ट केल्या, तर काही लक्ष नव्हते देत. थोडे थोडे गोळ्या खायचा, काही आराम मला मिळाला नाही.
बरं. म्हणजे त्या गोळ्यामध्ये तुम्हाला फक्त फरक पडत होता, काहीतरी कंट्रोलमध्ये राहायचं, बरोबर आहे?
तर मग हो हो.
वापस त्रास चालू होता ना. बरं, ऍक्च्युली थायरॉइडचे लक्षण तुम्हाला नेमके काय दिसायचे?
थायरॉइडचे लक्षण म्हणलं तर माझे होटं सुकायचे, चालता चालता दम यायचा मला.
बरं बरं
तर मी माझ्याकडे बिलकुलच लक्ष नव्हती देत, बिलकुलच.
बरं. वजन वाढत होतं का तुमचं?
वजन वगैरे काही वाढत नव्हतं, काही मला असं दुखत वगैरे काहीच नव्हतं.
बरं
मग काही कालांतराने ते गाठ मोठी झाली.
बरं बरं.
तर मोठी झाल्यानंतर मला वाटलं का मला काहीतरी कॅन्सरची किंवा थायरॉइडची काहीतरी झालेलं आहे.
अच्छा अच्छा, हा.
तर मी एक 10 वर्षाच्या नंतर मी लक्ष दिलं आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेली.
बरं. अच्छा.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मला नाही का त्या डॉक्टरनी सांगितलं का एवढा एवढा खर्च लागणार तुला, 1 लाखापर्यंतही लागू शकते, या ऑपरेशन वगैरे करावं लागणार.
बरं बरं. बरोबर.
तर मग मी बुकावर हॉस्पिटलमध्ये गेली, चंद्रपूरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
अच्छा, चंद्रपूर. अच्छा, हा.
हा, तिथे मी गेल्यानंतर काही ब्लड टेस्ट सांगितले.
बरं.
तर त्याच्यानंतर इथं इंजेक्शन टाकून पाणी काढायचं.
अच्छा, म्हणजे गळ्यामध्ये इंजेक्शन टाकून पाणी पण काढलं.
पाणी काढलं 2-3दा, तरी पण काही आराम नव्हता मला.
अच्छा अच्छा, ओके. बरं बरं. तर गळ्यावरती सुजन आलेली होती का तुम्हाला?
मग हो, सुजन आली होती.
नेमका कुठे होती सुजन, कोणत्या साईडला?
ह्या साईडला सुजन होती इथं.
अच्छा अच्छा, पूर्ण गाठ आली होती आणि सुजन आली होती, है ना?
हा, हो हो. एका गाठीमध्ये डॉक्टरनी सांगितलं होतं 25-30 गाठी आहे.
बरं
त्या गाठीचं ऑपरेशन केल्यानंतरही तुम्ही काही फायदा नाही. एक ऑपरेशन केल्यानंतर पुन्हा दुसरी गाठ तयार होणार आणि जास्त होत जाणार मॅडम.
बरं बरं. तर या साधारण आजारासाठी तुम्ही किती खर्च केला आतापर्यंत?
मी तरी पण 70-80 हजार रुपये खर्च केलेले आहे आणि काही फायदा नव्हता मला.
अच्छा, हे ते 70-80 हजार रुपये तुमचे वेस्ट गेलेले आहे, तुम्हाला त्याच्यातून फायदा झालेला नाही आहे आणि या आजारामुळे तुम्ही त्रस्त झाले होते, बरोबर आहे?
हा, वेस्ट गेले आहे. नाही. हो हो.
बरं, नेमकं नंतर मग तुम्हाला आपलं जे धन्वंतरीचे मेडिसिन आहे याच्याबद्दल नेमकी माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
हा, मला नेमकी माहिती व्यवहारे सरांच्या आईला कॅन्सर झाला होता. तर हा, व्यवहारे सर, व्यवहारे सर.
अच्छा, व्यवहारे सर, गजानन व्यवहारे सर जे टीचर आहेत है ना?
हा हा हा, तर त्यांच्या आईची औषधी बोलवली होती, परंतु त्यांच्या आईला न लागता ते औषधी तशीच राहिली होती.
अच्छा, यांनी माहिती दिली. अच्छा.
एकदा मला म्हणाले होते का मॅडम तुम्हाला गळ्यावर गाठ आहे या किंवा कॅन्सरची आहे, यांचं तुम्ही घेऊन पहा.
बरं. अच्छा अच्छा.
तर मी विश्वास नाही केला तेव्हा.
बरं बरं. अच्छा, विश्वास केला नाही हा.
नाही.
बरं, मग तुम्ही जेव्हा त्यांचा विश्वास केला नाही हा, तर मेडिसिन तुम्ही कशी चालू केली मग आपली?
तर मी म्हटलं तर मी तर औषधी हे घेणार, परंतु मला रिझल्ट हवा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
माझं गेलं तर बरं, नाही तर एवढा वेस्ट करून पैसा काही मतलब नाही आहे.
अच्छा अच्छा, हा. मग
तर मग मी म्हटलं सर बोलवून टाका कितीची आहे औषधी.
अच्छा अच्छा.
तर मग सर म्हणाले मला 3,000 रुपये 900 रुपये असे काही लागणार.
अच्छा, म्हणजे 3900 रुपये 3 बॉटल.
हा, तर 6 महिन्याचा कोर्स करावा लागणार मॅडम म्हणे.
अच्छा, बरं बरं.
तर मग मी म्हटलं ठीक आहे, घेऊन टाकतो.
अच्छा, मग तुम्ही आपली मेडिसिन चालू केली.
हो,
मग आपली कुठकुठली मेडिसिन तुम्ही चालू केली थायरॉइडसाठी?
थायरॉइडसाठी मी मग ही इमोरिज बॉटल चालू केली.
अच्छा
हे जेवणाच्या आधी खायला सांगितली होती.
अच्छा
मग हे डेटॉक्स बॉटल आहे, हे डेटॉक्स बॉटल चालू केली.
अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर इमोरिज बॉटल, हे कॅलरीज,
म्हणजे आपल्या अच्छा, धन्वंतरीच्या आपण तुम्ही 3 मेडिसिन चालू केल्या हा?
हा 3 मेडिसिन चालू केल्या ह्या बॉटला.
बरं, या मेडिसिन तुम्हाला चालून किती वर्ष, साधारण किती दिवस झाले?
साधारणतः मला 6 महिने झाले.
बरं, 6 महिने तुम्हाला मेडिसिन चालू करून झाले हा?
6 महिने झाले.
बरं
त्याच्यानंतर मला हळूहळू चांगलंच वाटायला लागलं. पूर्ण गाठ होती ते तर पूर्ण कमी झाल्यासारखी वाटली आणि आराम आहे.
बरं बरं बरं. आता या 6 महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? किती टक्के तुम्ही आजार तुमचा कमी झालेला आहे?
साधारण 90% फरक मला पडला आणि चांगली आहे हे मेडिसिन.
अच्छा
आणि मी म्हणते का माझ्यासारखे जे रुग्ण आहे या गळ्याच्या गाठीचे ते पण चांगले व्हावं अशी मी अपेक्षा करते.
अच्छा अच्छा
आणि हे धन्वंतरीमध्ये मला खूपच आराम मिळाला.
अच्छा अच्छा
आणि बाकीचे लक्षणे जे होती, मला थकवा येणे या पाय दुखणे, युपाटे दुखणे या डोकं दुखणे असा तणाव होता, त्याच्या तणावामध्ये दम येणे असे काही छोटे छोटे प्रॉब्लेमही दूर झाले आहे माझेवाले.
अच्छा अच्छा अच्छा. बरं,
आणि मला हे धन्वंतरीचं खूपच छान वाटलं.
म्हणजे तुम्ही एका आजारासाठी जी आपली मेडिसिन घेतली त्याच्या आजारामुळे तुम्ही 3-4 आजार ऍक्च्युली कमी झालेले आहे.
हा, तर 3-4 राज्य. हो
बरं, या धन्वंतरीच्या मेडिसिनमुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे, 100% समाधानी आहे.
100%? आपली धन्वंतरी मेडिसिन एकदम चांगली आहे.
चांगली आहे ना. मला वाटतंय का बल्लारशामध्ये कोणीही ह्या आजारानं राहू नये आणि मुक्त व्हावं असं माझी अपेक्षा करते.
बरं बरं, मग तुमचा बाकीच्या लोकांना आपल्या धन्वंतरीबद्दल या मेडिसिनबद्दल काय संदेश राहील?
माझा संदेश राहणार, हा, त्यांना मेडिसिन खर्च न करता हे घ्यावं.
त्यांनी मेडिसिन घ्यायला पाहिजेत का? अच्छा
आणि आपला कोणताही आजार असो या टीबी असो या कॅन्सर असो, थायरॉइडची गाठ असो या इतर पोटातले दुखणे असो, तर हे सगळे पण दूर होणार.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे तुम्ही आपल्या मेडिसिन मध्ये 100% समाधानी आहे, तुम्हाला 100% रिझल्ट मिळाला आहे.
खूपच 100%. हा, ठीक. हो हो हो, फायदा झालेला आहे.
आलं लक्षात? म्हणजे तुम्ही त्रस्त झाले होते याच्यापासून तुम्हाला फायदा झालेला आहे. हा? बरं, मला एक सांगा मॅडम, तुमच्या घरात तुमच्या मुलीला पण काही त्रास होता?
माझ्या मुलीला नाही का पाळीचा त्रास होता सर. माझी मुलगी जेव्हा पाळीला बसायची तेव्हा आई पोट दुखते म्हणून 3-4 दिवस असं खूपच घरी राहायची, लोटांगण घ्यायची.
अच्छा, नाही. अच्छा अच्छा
आणि मी त्याच्या पोटाच्या दुखण्यासाठी या पाळीचा त्रास कमी होण्यासाठी मेडिकलमध्ये जायची आणि कोणती तरी एवढी गोळी द्यायची, त्यावेळी खायला द्यायची.
अच्छा.
तर खूपच परेशान होती.
बरं.
मग त्याच्यानंतर मी म्हटलं का माझा तर त्रास गेला, माझ्या मुलींना पण निरोगी व्हायला पाहिजे, आपल्या घरी गेल्यानंतरही तिला हा त्रास नको.
हा. अच्छा अच्छा, बरोबर आहे.
बरं.
तर मग मी सरांना, व्यवहार सरांना सांगितले की सर, माझ्या मुलीला त्रास आहे, काहीतरी बोलवून द्या.
अच्छा अच्छा.
तर मग त्यांनी मला प्रोटोरिच डब्ल्यू हे पावडर द्यायला सांगितलं.
पावडर, अच्छा, प्रोटी डब्ल्यू पावडर. आणि अजून?
हा, तिला देणं सुरुवात केलं तर 3-4 महिने झाले खाताय, तर बरं वाटतंय तिला.
अच्छा अच्छा अच्छा. ताई, तुझं नाव काय?
धनश्री हांडे.
बरं, तुला जो त्रास होता, जो मंथली पिरियडचा जो तुला त्रास होता, ज्यामध्ये पोट दुखायचं, हा मंथली पिरियड क्लिअर तुझा जात नव्हता क्लिअर, बरोबर आहे? त्यामुळे तुला फार त्रास होत होता, पोट दुखायचं वगैरे, बरोबर आहे? तर जेव्हा तू आपली मेडिसिन चालू केली तर तेव्हापासून तुला कसं वाटते?
थोडंसं त्रास कमी झाला.
बरं बरं.
आता अजून चालू आहे औषधी.
आता किती दिवस झाले मेडिसिन चालू करून?
हर एक महिना झाला.
एक महिना झाला फक्त ना? तर एका महिन्यात तुला किती टक्के आराम वाटते?
50%.
50% आराम आहे. बरं, प्रोटी डब्ल्यू पावडर तू अजून काय घेतलेला आहे?
काही नाही, पाणी.
नाही नाही, मेडिसिन अजून आपली कुठली घेतलेली आहे का?
नाही नाही, फक्त काय आहे, थोडी एक आधीमध्ये घेते कॅलरी.
अच्छा, इम्युनिटी आणि म्हणजे प्रोटी डब्ल्यू मध्ये चांगला फरक पडलेला आहे ना. त्याच्यामुळे असे जे पेशंट आहेत जे तुझे फ्रेंड सर्कलमध्ये आहे ना, ज्यांना असा त्रास आहे कुठला मंथली पिरियडचा, तर त्यांना तू काय सांगू शकशील आपल्या मेडिसिन बद्दल?
की हे औषधी फार चांगली आहे, त्रास कमी होतो आणि पिरियड्स वगैरे नेहमी हर महिन्यात क्लिअर येते.
अच्छा अच्छा, क्लिअर येतील. अच्छा, मग प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
हां, प्रत्येकाने घ्यायला.
अच्छा, मग तू या मेडिसिनमुळे समाधानी आहे का?
हो.
समाधानी आहे. चला, ओके, धन्यवाद.